तर रानभाजी शोधूची असली तर अशा घनदाट जंगलात शोधूची लागता. एका तर हय झोपाचा असता आणि ह्यो झोपा किलो म्हणून त्याका राग इलो. किती पाणी इला बघा. आणि या पाणी पण औषधी आहे ना,
ह्या चांगला पोट बीट साफ होत.
मग अशी सांगितलंस तू.
हा, पोट साफ होता, दंत बिंत बारीक असतात ते हे झालं.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, रानभाजींच्या सिरीजमधलं अजून एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर आज माझ्यासोबत आई असा परत एकदा, आणि आत्ता आम्ही चाललो भारंगीची भाजी शोधूसाठी. भारंगीची भाजी आमच्याकडे जास्त प्रमाणात मिळता, म्हणजे जास्त शोधूची लागत नाही. तर आता आम्ही आमच्या काजीत चाललो. काजीच्या तिकडे बरीचशी रानभाजी आपल्या बघूक मिळता. तर आज काय करूचा तिच्या
भारंगीची भाजी आणूया, करूया.
आणि भाजीच बनवची आहे ना. तर भारंगीची भाजी काढूची असा. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे कुसुरंडे हल्ली ना बरेचसे कुसुरंडे असे झाडावरसून खाली येतात आणि गाडीवरसून जाताना वगैरे तोंडा बिंडाक लागतात.
येते. हा होतो भाऊ, आता लग्न होतं अंगा.
तर हे डेंजर असतात. यांका जी कुसात ना यांका जाम खाज येता आणि फोडी पण येतात. तर असे हे कुसुरंडे असतात डेंजर. तर चला काजीच चाललो, थंयसर आपण ही भारंगीची भाजी काढतलो. कशा प्रकारे झाडं असतात तुमका दाखवते आणि त्याच्यानंतर आई त्याची भाजी बनवतली. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया.
ह्या अष्टाकडे किती अळमी आहेत ह्या, लई आहे.
होय,
मस्त जंगल झालं आता, काय समजतच नाही, काय समजत काय दिसत जंगल व.
दिसत नाही काय.
हा हे अष्ट मोठं होतं ना, मोठं अष्ट तर झाड होतं एवढं मोठं.
यावर्षी आपल्याकडे बी नाही मिळाली. हां
पाऊस इलो तरी भिजाक होई नाही.
हां,
सगळी लोक हे वाळाक धू गेलं हय येऊन रोज पाऊस इलो तरी.
काय बोलतो,
हो,
यावर्षी अळंबी नाही गावली, फुलान गेली अळंबी सगळी.
ह्या जंगलात रिगात नाही, ह्या जंगलात जाऊ चला
आम्ही बघूक गेलेलो. तर आत्ता आम्ही पोहोचलो आमच्या काजीच्या बागेत.
जंगलात
जंगल झाला आता पावसामुळे सगळा. तर आता आम्ही भाजी शोधूया.
काय आधी बघून चला.
मगाशी जे कुसुरंडे दिसले ना ते या फणसाच्या झाडावर किती आहेत बघा, सगळे हय येऊन थांबले आहेत.
कशी काय यंदा
चला, जंगलात अशी ना भारी भारी फुला पण आपल्याला बघूक गावतात, मस्त पैकी कलरफुल.
तुला नवीन माणसांना ह्या जंगलात एक भीतच घाबरते, त्यांका सवय नाही असल्या
घाबरतात कारण पायाखाली अशी झाडीच झाडी हा, गचकाट सगळा.
ह्या फुला येली कसली जाऊ का
या ब
कटल्याची
भारंगीचा झाड
ह्या बया
हय कोणीतरी कुठून नेलं नी ब.
होय ते ठेवतो हा
ही ब ही कोवळी आहे ना.
अजून ते दिसत
भारंगीची पानं अशी ना कात्र्या कात्र्यासारखी असतात. ही बघा करवतीसारखी.
मी कोणी काढल्या नाही, कोणी काढल्या नाही,
हय्य खा हय्य खा, कोणीतरी नेल्यान काढून.
कुठून नेलं
पण बरीच हा, इकडे हा, इकडे हा, पलीकडे पण हा.
भरपूरच होती, कोणी कुठून आधीच नेलं नाही का?
कोणतरी इल्लो वाटतं डोरावालो.
हे बघ. घर काढीच नाही तर खंय ती.
ठीक आहे, कोवळीच काढायची ना.
ही काय अशी काढायची? दोन झाले. ती बघ पुढे.
वरचो भाग कोवळो असता.
पुढे काय बघ. ती ह्याची बघ फुला कसली इली होती.
बघूया. त्याची आई फागला नाही ना?
आगल्याची जाती पण ती ह्याची.
होय, एक मिनिट थांबा.
हो.
ही फागलाची वेल वाटता. दोन प्रकार असतात नाही गे,
तुका बॉन्ड इला तर नाही.
एका बॉन्डचीला.
नाही
तर दोन प्रकार असतात, फागलो आणि फागलन. फागलन धरता ना, ह्यो फागलो हा सेम वेल असता पण त्याका फळ येत नाही.
आगलन धरता
फागला म्हणजे काहीतरी नाव आहेत त्यांका, कटला किंवा मग अजून काय म्हणतात गे, कंटोळी, त्याचोच वेल तो.
प्रत्येक गावानी काय काय वेगळी वेगळी त्यांचं नाव ठेवतात.
हां, वेगळी वेगळी नावं आहेत.
होय नाही ना? अरे इकडे बघ पुढे कमतरा जंगलात.
तर बघूया अजून, चल पुढे. या कुसुरड्यांनी ना जिना हराम केल्यानी या.
कुसुंड बघायला का मी आधीच घाबरतो, लागलं तर खाज होतं.
<laughs>
ही तीच ती काय.
हे बघा, अजून थोडीशी भाजी दिसली. ही खाल्लेली पानं नको घेऊया.
मी काढू काही घराकडे म्हणजे नंतर.
ह्या कसला झाड गे?
कुठीन
खुटीन. ह्याची पण काहीतरी भाजी करतात दांड्याची, माहिती आम्ही व्हिडिओ बघितलेला आहे, आम्ही कधी केलो नाही, पण बघूया जर रेसिपी गावली ना त्याची तर बघूया.
कुठली ती कोणतरी केला कुठला कुसुंड बघा. कुसुंडांची लय भीती वाटते मला.
त्याचं पान मोठा असतं ना गे,
लय मोठं असतं जे
कुटणीचा पान.
जेवणासारखं. ही भारंगी आणि ही ह्या रानमोडी.
हां, ही रानमोडी हा.
नाही तर कशात भाजी
<laughs> हिचा पान आणि तिचा पान बऱ्यापैकी सेम हा, पण ह्याका जाम वास येता डेंजर.
सेमच हा पण का.
आणि ह्या लय वायटोळा झाड.
आठवा म्हणजे
आमच्याकडे पहिली ही झाडं नाही होती, आता पूर्ण जंगलात ही झाडं झाली आहेत, त्यामुळे सगळा गचकट होऊन जाता. ही पण कुठून नेल्यान,
पुढे असतात जास्त पुढे
इकडची नेल्या ना की नाही माहित नाही, बघूया.
कोण थंयच ना आधी
थैली पण कुठून नेल्यान कोणीतरी, ती बघा.
पुढची होऊन येते त्याक माहिती असं.
आता हैली लास्टची बघूया.
मग नंतर नाही पुढे जाऊ, मग दुसरीकडे जाऊ,
म्हणजे कोण चोर आहे ना त्याका सगळे ह्या माहिती आहेत झाडा खंय येतात ती.
दुसऱ्या जंगलात जायचं.
हैला बघूया की हैया कसं झाड या बघ.
झाड
ह्या पण हा पानं हत
हात बीत लागून गो झाडांका आपल्या कुसून देत असं.
लय कुसरून येत. ही बाकीची बरी नाहीत पानं
चल चल अंगार म्हणजे कुसून द्या कसं पुढे आणि झाड ना.
ना. आणि खया
हा दाखवते त्यात ते असतं. चल चल पुढे चल दाखव.
हां चला. तर रानभाजी शोधूची असली तर अशा घनदाट जंगलात शोधूची लागता, तेव्हा काही आपल्याला रानभाजी मिळता.
खंय दिसली?
ही बघ, हैला झाड पण कुठून नेले ना, या बघा.
होय.
त्याच्यानंतर ते काय हे धुमारे इले आहेत नवीन कोवळे कोवळे.
तळाक गेले.
कुठल्या नसती ना तर किती भाजी गावली असती.
कधी लयच कुठून नेल्यान कोणी ती. काय नाही.
ही पण बरी आहे कोवळी पण.
कोवळी कोवळी.
ही बघ कसले हात बघ, मस्त
असेच आहे कोवळीच्या कोवळ्याच मस्त आहे. ते बघ खाली आहे.
वास भारी येता की. आणि काय हे बघ.
ते बघ खाली आहे. ही बघ, ही बघ, पाया बघ झुमको आहे बघ.
आणि खाया पायाखाली हा.
मोडले होय, खाली काढ.
मोडलेला हे बघ, तुटा नेला ता मोड. वा, अजून एक झाड आपल्याक दिसला आणि ह्याची पण कुठून नेला नाहीत कोणीतरी.
<laughs> काढली. ते साईडला मधी मधी मधी
अजून काय ह्या ह्या ना पान बरा नाही गे म्हणून काढीत नाही.
काय झाला तुला?
म्हणजे तुकडे तुकडे हे पडले, होल होल पडले. बस झालं, ही साफ करूया जाऊन.
नाही कसं काढलं.
वेली अडकले आहेत त्याच्यात. अजून एक झाड आपल्याक दिसला, या बघा. हिची पानं पण बरी नाहीत तशी, या नको घेऊया, ही बरी आहे. तर आपल्या खंय एवढी भाजी गावली आणि आता रिटर्न चाललो मागे. सांभाळून जावचं लागता, पूर्ण काटे बिटे लागतात. गोट्याची वेली असत, त्यांका जाम काटे असतात.
भरपूर आहे.
हे बघा गोट्याची वेली,
गोट्याची वेली किसून दे.
जाम काटे असतात. आणि या गोट्याच्या वेलीची पण भाजी केली जाता. हे जे टुक्षे असतात गोट्याच्या वेलीचे, यांची भाजी केली जाता. एवढे काढायचे. चला पुढे जाऊया, अजून काही भाजी दिसता काय बघूया.
पुढे जाऊया. घरात ना पागलो तरी काल म्हणून
काय हे बघा, मगाशी दाखवलंय ना फागलन, सॉरी फागलो, तसंच ह्यो फागलो हा, एका पण फळा नाही लागत.
नाही त्याला कळायला फागलं ना म्हणतात ना, फागलं ना, फागलं ना.
फागलन धरता ते कशी काट्यासारखी फळं असतात, त्याका बोलतात आमच्याकडे फागला.
असला असला.
तर ही जी झाडं आहेत ना ही एक नंबर दिसतात. आणि ह्यांचे बरेचसे वॉलपेपर पण मी बघितले मोबाईलवर, कशी दिसतात बघा. बरीच झाडं आहेत ही, हय पण असत हय पण असत. ही बघा यांचे फोटो पण लय भारी येतात. हय तर खूपच असत ही बघा, भारीच. यांचे फोटो पण एक नंबर येतात. आणि हो बघा हय पण ह्यो कुसुरंडो असा आणि कसो खाली जाता बघा झपकन. हयसर पुढे ना 2-3 झाडं असत, तर ती बघूया कोणी नेल्या ना की असा. तर ही बघा हय भाजी असा थोडीशी, ह्या याक आणि ह्या याक.
अरे आई, ह्यो बघ घरटो हा चिमणीचो. या पानाक वाकवून ना चिमणीन घरटो बांधले ना मस्तपैकी.
फुला घातले ना.
हयली नको काढूया पुढची, डिस्टर्ब नको. बघितलंय ना मी. हे बघ
बघ कसलं जीवन सगळ्यात खाली राहिलं.
काय घरटो बांधले ना, वरसून असा पान हा आणि खालच्या साईडला घरटो, सुरक्षित.
सुरक्षित मुलांचं
येता ब
त्याला नेऊ लाव थोडा म्हणता मग घेऊन चल घरात.
<laughs> येतं घरात. काय रे एवढा रान असा चर व्हायचा
नाही तसं वांगत कोण नाही ना.
नाही. वांगडा खोया कोणतरी त्याच्या.
तिथं लागतं काय गोष्ट.
तर घरी पोचलो आणि ही आता आपली भाजी नीट करून घेऊची आहे. नीट म्हणजे आपल्याक जो भाग होयो हा तोच ठेवायचो, बाकीचो टाकून द्यायचो.
कोवळी घ्यायची अजून टाकायची.
खराब पानं आहेत ना ती काढून टाकूची आहेत आणि जेवढी कोवळी पानं आहेत तीच घेऊची आहेत. तर जंगलातले बरेचसे रानभाजी हे औषधी असत आणि त्यातलीच ही एक भारंगीची भाजी. तर हिचो काय उपयोग असता गे?
जंतासाठी हे पाना उकडून त्याचं पाणी पितात.
हां,
जंत दम्यावर, संडास, पोट सगळं ह्याच्यावर औषधी गुणकारी ही भाजी.
काय बोलतं, भारीच.
लोकांका याचं महत्त्व माहिती नाही आहे, त्यामुळे लोक मागे राहिली.
हां, बरेचसे आपले रानभाजी हे औषधीच असत वेगवेगळ्या आजारांवरती.
दम्यासाठी पण हे चांगलं, दम्यावर पण चांगली असते भाजी.
हा ना, दम्यासाठी पण चांगली आहे. बरेचसे उपयोग असत या रानभाज्यांचे.
पोट साफ होतं.
पोटासाठी तर चांगलीच असा.
जंत जंत हे होतं, दंत ना पोटात बारीक असतात कुर्मी ना, हां ते आपोआप भिजान पडतात.
कृमी. ओके. तर अशी ही भारंगीची औषधी रानभाजी असा, बऱ्याच आजारांवरती ही उपयोगी ठरता.
चांगली. लोकांका त्याचं महत्त्व माहिती नाही. मी विचारतो कशी करायची, कशी खायची. गरम पाणी चणा डाळ
ही कसली डाळ? चणा डाळ भिजत ठेवता गरम पाण्यात.
उकडा पाहिजे आता.
किती मिनिटं ठेवायची?
ती भाजी तयार होईता का तू उकडा देत भिजा देत नंतर घेऊ.
हा ना, भिजली काय ती अशी ह्या होतली ना, फुगतली वाईट. तर ही 10-15 मिनिटं भिजत ठेवची असता, ती नंतर आपण भाजीत घालतलो. तर आपली भाजी आता धुवून घेता सगळी.
आता काय चिखल लय नसता, उंचावर आहे
ही भाजी तशी उंचावर असता, जास्त जमिनीच्या लगत नसता, माती बिती नसता एवढी.
तरी पण पाणी असून काढूची लागते.
तरी पण सगळे रानभाजी हे धुवूनच खाऊचे असतात. तर आता आई भाजी चिरून घेता, बारीकच चिरायची ना, बारीक बारीक चिरून घेता.
ही भाजी बनवूक काय काय लागता?
ही भाजी बरोबर बनवूक कांदो, खोबरा, लसूण, अजून हळद, जिरा फोडण्याक द्याय.
हां, मिरची,
मिरची नाही, मसाला टाकायचा
मसालो. ओके, मसालो लागता.
फोडण्यासाठी. डाळ, चणा डाळ
हां, आणि भिजत ठेवलेली चणा डाळ,
आणि वरतून खोबरा शिजल्यावर,
खोबरा पण ना,
मीठ.
आणि मीठ. जास्त काय लागत नाही तसा. बहुतेक रानभाजी आहेत ना ते एकदम सेमच बनवले जातात, बऱ्यापैकी सेम. म्हणजे कांदो, खोबरा, अजून काय गे,
कांदो, खोबरा, मीठ, कांदा, ह्या लसूण अशी फोडणी देतात.
लसूण. आणि हे वाफेवरतीच शिजवले जातात.
तेल फोडणीसाठी.
ही पिळूची लागतं काय की नंतर?
गरम पाण्यात घालून काढू.
ओके, म्हणजे ही पण भाजी पिळूची लागता. जशी आपण कुड्याचे शेंगे पिळलेलो,
त्याची एवढी नाही जाऊची लागत, ती जास्त कडू असते.
ती जास्त कडू असते, बरोबर.
ही तशी कडू नाही जास्त.
Pevga पण आपण पिळलेलो,
ती त्याका बुळबुळीतपणा
बुळबुळीतपणा असतं म्हणून पिळलेलो. कुड्याचे शेंगे कडू असतात म्हणून पिळतो.
कडू, जास्त कडू होते.
ही भाजी चांगली लागते,
सगळ्यात चांगली भाजी.
चवीक पण एक नंबर.
आम्ही आता जंगल पार करून इलो एवढ्या भाजीसाठी किती फिरलो अडचणी.
हो, काय झालं, आम्ही जाऊच्या आधी ना कोणीतरी भाजी काढून नेलेली, त्यामुळे आपल्याला जास्त फिरायचा लागला. नाहीतर ही झाडं आपल्याला माहिती आहेत खंय आहेत ती, त्यामुळे डायरेक्ट थंय गेलो ना की मिळता.
नेमकी तीच नेले,
पण तीच झाडा कोणतरी घेऊन गेलो.
काढून घेऊन गेलो. आधीच काढले टपले त्याचे कोवळं असतानाच. आता ही त्याका सायटी किल्लली पण
सायटिक जे धुमारे इल्ले ना ते आपण काढलं, पण हे जास्त कोवळे आहेत त्याच्यापेक्षा.
शेवटला इले कुठल्यावर.
ताजे ताजे इल्ले ना
हे बघ, हे बघ.
हे सगळे कोवळे आहेत. आणि रानभाजी आहेत ना ते सगळे असे जून नाही तर जुलैमध्ये तुमका काढूक होय, त्याच्यानंतर ते जून होतले.
आता ते Pevga बिवगं आता जून झालं आम्ही काढलेलो पहिल्यांदा.
पहिल्यांदाच काढूचं लागतं सुरुवातीक. कोवळे रानभाजीच एक नंबर लागतात. चिरलेली भाजी आता गरम पाण्यात टाकता.
पाण्यात म्हणजे आडूक पण असतं ना त्या मोडासाठी.
नंतर पिळून घ्यायची ना, ही पाण्यात उकळून घ्यायची आणि नंतर पिळायची.
आडूक पण असतं
ओके,
कमी जास्त जास्त वेळ नाही.
थोडं वेळ.
आता ती गरम पाण्यात करायची, ढवळून काढायची.
काय म्हणता?
आता पाणी केलं आडूक असतं, आडूक म्हणजे अशी तुरट तुरट ना, त्याचा असं कलर येतो अजून. अंध कंद ह्या काढून टाकायचं पाणी आहे.
अच्छा, असो कलर होतो
ह्याच्यात आडूक पण असतं. आडूक आडूक म्हणजे तुरट तुरट लागतं अशी.
म्हणून पिळून घ्यायची.
म्हणून ती काढून टाकू काय पाणी.
ओके. आणि या पाणी पण औषधी आहे ना?
ह्या चांगला पोट बीट शाप होत.
मग अशी सांगितलंस तू.
हां, पोट शाप होता, दंत बिंत बारीक असतात ते झिजान पडतात.
या पाणी पण औषधी असा. लहान मुलांका करतात की मोठ्यांका पण चालतात?
कोणी पण खायचं असतं.
ओके.
जंताचो, दम्याचो, संडासचो त्रास असताना सर्दी खोकल्याचो त्याच्यावर पण होतं.
ओके.
सगळ्यावर आहे, पण लोकांना त्याचं महत्त्व माहिती नाही कशासाठी काय. त्याला गाळून घेते.
गाळून घेता. कलर बघा कसं झालो काळो.
थोडा.
तर ही बघा आपली भाजी आणि खाली या बघा पाणी.
पाणी बघा आडूक.
तर पाणी तुम्ही औषध म्हणून पिऊ शकतास जर तुमच्या पोटात खराबी असत तर, जंत वगैरे असत तर. तर आपण भाजी बनवतो त्यासाठी आपल्याला फक्त वरची भाजी लागतली आहे, जी आपण आता पिळून घेतलो. तर आपली भाजी आता थंड झाली आहे आणि आता ती पिळून घेता. याच्यातून अजून किती पाणी येतेला बघा, किती पाणी येईल बघा. तर अशी ही पिळून घ्यायची.
गरम पाण्यात टाकून उकळून घ्यायची.
तर सगळी तयारी झाली आहे आणि आता या भाजीसाठी काय काय लागतं बघूया.
चणा डाळ,
मग अशी आपण भिजत ठेवलेली चणा डाळ,
चणा डाळ, कांदा
कांदा किती घेतलं कांदा?
2, <clears throat> लसूण,
2, लसूण, हां,
खोबरा किसलेला, मालवणी मसाला,
मालवणी मसालो आपलो, मीठ, जिरा,
मीठ, जिरा आणि हळद. बाकी नाही टाकायचं आहे
ओके, एवढाच लागतेला.
फोडणीसाठी. होय, तेल फोडणीसाठी.
आणि तेल फोडणी.
बाकी त्याच्यात कढीपत्ता बित्तो काय नसतं.
ओके ओके. तर आता बघूया कशी भाजी बनवतात ती.
आता कढई चुलीवर.
डाळ टाकून घेता, आधीच टाकायची.
हो, एकदमच टाकूया सगळं.
ओके, आधीच टाकून घ्यायची डाळ.
डाळ मिक्स करायची, ते होतं मिक्स नंतर.
ओके,
तर कढई ठेवूया. आता आपण तेल टाकूया भाजीसाठी.
सगळ्यात आधी तेल.
जिरा किती भाजायची,
ओके, त्याच्यात जिरा टाकलं ना,
लसणाची 4 पाकळी,
त्याच्यात आता लसूण, पटपटता.
कांदो टाकूया, कांदा जरा टाकू.
आता कांदो. कांदो किती वेळ भाजायचो?
लालसर होऊ जरा.
लालसर होईपर्यंत. आता हळद टाकलं ना, कांदो भाजलो बरोबर.
नाही नाही टाकतो असं भाजीवर टाकूया ना. आता मालवणी मसाला टाकते ना.
आता मालवणी मसालो.
घरचो मसालो.
ओके, आपण बनवलेलो.
टाकूया. भाजी.
आता भाजी. याच्यात आपण मिरची टाकत नाही, मसालो टाकलो.
नाही, मिरची नाही भाजी. जरासं पाणी टाकू.
भारी दिसतं पण.
पाणी टाकू, पाणी.
ओके, पाणी बस झाला.
नाही, बस बस झालं.
आता पाणी टाकलं ना. ओके,
आता जरासं मीठ चवीनुसार.
आता चवीनुसार मीठ. आता गॅस कमी केला ना, आणि आता या झाकण लावून वाफेवरती शिजवूचा. 10-15 मिनिटं झाली आहेत आणि आता बघूया भाजी शिजली आता.
होतलं.
पाणी सुकला सगळा की
खोबरं टाकूया.
झाली?
टाकू.
हां, आता खोबरा टाकतो. वा, वास येऊक लागलो मस्त.
शिजले. भाकरी चांगलं लागतं.
भाकरी बरोबर खाऊन बघतोय झाली काय. एक नंबर दिसता. आमचे दोन बॉडीगार्ड कसे झोपले आहेत बघा. एका तर हय झोपाचा असता आणि ह्यो झोपा किलो म्हणून त्याका राग इलो. बघता बघा कसं. ए लाडू. <laughs> आता हे मस्तपैकी झोपतले आहेत. स्टेबिलायझर कसं गरम असतं ना, म्हणून त्याच्यावरती झोपतात.
हे काय आता तयार खायसाठी.
भाजी एकदम तयार झाली आहे. तर आता ही आपण खाऊन बघूया कशी झाली आहे ती
भाजी भाकरी.
भाजी आणि भाकरी. तर मित्रांनो, आपली भारंगीची भाजी तयार असा. तर भाकरीसोबत खाऊन बघतोय कशी झाली आहे ती.
मस्त झाली हा. तर ही एक औषधीच रानभाजी असा आणि मस्तपैकी आईन बनवल्या ना. तर मित्रांनो, आजचो ह्यो भारंगीच्या रानभाजीचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घेवा.